खालापूर तालुक्यातील नारंगी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील नारंगी गावातील बाळगंगा नदीतील पाणी दूषित झालं असून पाण्याची चव देखील कडवट असल्यानं नागरिक त्रस्त झालेत. नदीच्या परिसरात अनेक छोटे मोठे कारखाने देखील असल्यानं संबंधितांची चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात ग्रुप ग्रामपंचायत नारंगी आणि ग्रामस्थांनी खालापूर तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय.
आज या ठिकाणी ग्रुप ग्रामपंचायत नारंगी यांची जी जवळजवळ 1987 सालपासून जी वॉटर स्कीम आहे, ती वॉटर स्कीम जो नदीपात्र आहे, बालगंगा नदीचा जो पात्र आहे, त्या नदीपात्राला जोडलेली आहे आणि त्या नदीपात्रातून ती चालू आहे, इतकी वर्षे चालू आहे. पण आता 2 दिवसापूर्वी असा एक प्रकार घडला आहे की घृणास्पद एक प्रकार आहे की मनुष्यजीवाची या ठिकाणी किंमतच राहिलेली नाही, असा हा प्रकार घडला आहे. या नदीपात्राच्या वरच्या बाजूला पूर्व दिशेला ज्या 4 कंपन्या आहेत, त्या 4 कंपन्यांपैकी कुठल्या तरी एका कंपनीने या नदीपात्रात एक चपल भूमिका घेऊन किंवा सावध भूमिका घेऊन रात्री जो अतिशय पाऊस पडतो त्या पावसाचा फायदा घेऊन या ठिकाणी केमिकल सोडण्याचा प्रयत्न केला आणि तो केमिकल सोडल्यानंतर जेव्हा ग्रामस्थांच्या लक्षात आलं आणि आमच्यापर्यंत ती गोष्ट आली तेव्हा या ठिकाणी येऊन स्वतः आम्ही पाणी तोंडात घेऊन बघितलं. पाणी तोंडात घेतल्यानंतर लक्षात आलं की पाणी इतकं कडू आहे की पाणी तोंडात घेतल्यानंतर उलटी झाल्याशिवाय राहत नाही. यापूर्वीसुद्धा या स्कीमवर, या वॉटर स्कीमवरून भरपूर तक्रारी झाल्या. स्वतः या मतदारसंघाचे आमदार महेंद्रशेठ थोरवे या ठिकाणी येऊन गेले आणि त्यावेळी जी कारवाई झाली होती त्याच्यानंतर आजपर्यंत कोणतीच या ठिकाणी तक्रार नव्हती. पण आज या ठिकाणी या पाण्यामध्ये केमिकल सोडलं आहे आणि केमिकल सोडलं, वारंवार या गोष्टी घडतात. आमची प्रशासनाला या आपल्यामार्फत एकच विनंती आहे की या ग्रामपंचायतमध्ये राहणारा माणूस देखील माणूसच आहे. जेव्हा या ठिकाणी स्थानिक कामगारांना, स्थानिक मुलांना रोजगाराचा प्रश्न येतो तेव्हा कंपनी गुजरातकडे बोट दाखवते, टोलाटोली करते आणि आमचा जीव घ्यायचा अधिकार या कंपन्यांना कुणी दिला? ज्या या नदीपात्राच्या वरच्या अंगाला ज्या 4 कंपन्या आहेत त्यांच्यावर प्रशासनाने कारवाई करावी हीच माझी विनंती. आणि हा पाणी तोंडात जाऊन पोटात जाऊन जर एखाद दुसरा कोण व्यक्ती दगावला तर याला जबाबदार कोण? म्हणून ग्रामपंचायततर्फे मी विनंती करतो की सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या जो सापडेल याच्यामध्ये प्रशासनाने तपास करावा आणि या तपासाअंती जो सापडेल त्याच्यावर 304 अ कलमनुसार सदस्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा हीच आमची विनंती आहे. आणि जर ही गोष्ट या ठिकाणी थांबली नाही, प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ, नारंगीचे ग्रामस्थ कंपन्यांसमोर ठिय्या आंदोलन करतील आणि त्या ठिकाणी गेटवर जाऊन बसतील. त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. प्रशासनाला वेळोवेळ सांगूनसुद्धा प्रशासन याकडे जर दुर्लक्ष करत असेल तर मग आमचा वाली कोण? याच्याकडे दुर्लक्ष लक्ष कोण करणार, लक्ष कोण देणार? बस एवढंच आपल्यामार्फत मी या ठिकाणी सांगतो.
जर साधारणतः विचार केला तर आपण या बाळगंगा नदीचा, तर वरती त्या 4 ते 5 कंपन्या आहेत. त्या कंपन्यांचा पहिला फटका जर कुठला बसत असेल तर नारंगी या वॉटर स्कीमला बसतो. बऱ्याचशा ते 14 गावांच्या वॉटर स्कीम या पाताळगंगा, या बाळगंगा नदीवरती आहेत आणि पाणी जसं जरी स्वच्छ दिसत असलं तरी अतिशय कडू स्वरूपामध्ये पाणी दिसतं आहे. तसं वरती प्रशासनाला या बाबतीत कळवलेलं आहे आणि त्या पद्धतीचा पत्रव्यवहार प्रशासन या ठिकाणी करून कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करतात. आणि ग्रामपंचायतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमचे भाऊसाहेब असतील, कुशल असे भाऊसाहेब आहेत, नवनिर्वाचित सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, संपूर्ण कमिटी अतिशय दक्ष पद्धतीने या विषयाकडे डोळस पद्धतीने बघते आणि जेणेकरून हा प्रकरण कुठेतरी थांबावा आणि ग्रामस्थांच्या आरोग्याला कुठेतरी धोका निर्माण होईल, कोणी दगावेल, अक्षरशः वाईट परिस्थिती गावामध्ये सध्या. पाणी हे जीवन ह्या पद्धतीने जर आपण विचार केलात तर पाण्यामुळे अंगाला खाज येणे, पुरळ येणे, त्वचाचे रोग या संदर्भात बरेचसे आजार उद्भवण्याचा प्रयत्न होऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून आज नारंगी ग्रामपंचायतीच्या वतीने पाणी टँकर आज चालू केलेले आहेत. तरी प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की हा जो अनुचित प्रकार चालू आहे, जो पावसाचा पाण्याचा फायदा घेऊन नदी पात्रामध्ये दूषित पाणी सोडून आरोग्यासाठी ग्रामस्थांच्या आरोग्याचा जो खेळ चालवलेला आहे तो कुठेतरी थांबण्यासाठी प्रयत्न करावा प्रशासनाने. ही प्रशासनाला पुन्हा एकदा पोलीस पाटील या नात्याने विनंती आहे. धन्यवाद.
ही जी नळपाणी पुरवठा योजना आहे, ही जी उद्भव विहिरी बाळगंगा नदीच्या शेजारी आहे. उद्भव विहिरीच्या वरती ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचं दूषित पाणी त्या विसर्ग ह्या नदीमध्ये होत असल्यामुळे हा पाणी पुरवठा दूषित, जो उद्भव विहिरीतला पाणी पुरवठा आहे तो दूषित होतो. मागील जवळजवळ 7-8 वर्षापासून हा प्रकार चालू आहे माझ्या दृष्टिक्षेपात. पूर्वी ह्या एका योजनेवर अख्ख्या गावाला पाणी पुरवठा होत होता आणि तो शुद्ध पाणी पुरवठा होत होता. पण आत्ता ह्या 10 वर्षापासून हा कंपन्यांच्या दूषित पाणी जे रसायन आहे किंवा जो सांडपाणी आहे दूषित, तो ह्या नदीमध्ये सोडत असल्यामुळं हा दूषित पाणी पुरवठा होतो. वेळोवेळी हा मध्ये मागील 3-4 वर्षापूर्वी ही योजनाच आम्हाला बंद करावी लागली की जेणेकरून हा त्याच्यावर जो दूषित पाणी पुरवठा आहे त्याच्यावर त्या कंपन्यांवर कोणतीही कारवाई न झाल्यामुळं ही योजना आम्ही बंद केली. गावाला मोठा दुसरा इतर कोणताही उद्भव नसल्यामुळं जो पाणी टंचाईचा जो त्रास आहे तो जास्त होतो, सुरळीत पाणी पुरवठा होत नाही. संबंधित विभागाला आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करतो, वेळोवेळी घेतो, तरी देखील दुर्लक्ष होत आहे. आम्ही पुन्हा आज आमच्या आज परत तात्काळ आम्ही ग्रामपंचायत कमिटी, सन्माननीय सरपंच, उपसरपंच कमिटी आम्ही सर्व एकत्र बसून तात्काळ निर्णय घेतला की हा जो दूषित पाणी आहे तो बंद केलेला आहे आणि टँकरने पाणी पुरवठा करण्याचा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे.
शुद्ध पाणी पुरवठा करणं ह्या पावसाळ्याच्या काळात आता आम्हाला परत करावा लागतं आहे. ह्या ज्या कंपन्या आहेत, जे खरोखर नियमित जो हा सतत दूषित पाणी होतो, ह्या बाळगंगा नदीवर जवळजवळ खाली 14 नळ पाणी पुरवठा योजना आहेत. सगळ्या योजनांचं असंच होतं, वेळोवेळी प्रकार आहे. आता पहिला प्रभाव जो आम्हाला मिळतो की कंपनीच्या जवळ ही उद्भव विहीर असल्यामुळं पहिला जास्त जो प्रभाव होतो तो दूषित पाणी आमच्याकडे नारंगीला होतो. त्याच्यावर तत्काळ कारवाई होण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार संबंधित विभागाला केलेला आहे. तर त्यानुसार तोपर्यंत आम्ही ग्रामस्थांना आवाहन केलेलं आहे की दूषित पाण्याचा वापर करू नये. आम्ही दुसरी तत्काळ पर्यायी योजना, टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याची व्यवस्था ग्रामपंचायत कमिटीने केलेली आहे.
ग्रामपंचायतीत आम्ही मागचा रेकॉर्ड मागितला. जसं आम्हाला 2 दिवसापूर्वी माहीत झालं की पाणी कडू लागतंय या वॉटर स्कीमचं, तर आम्ही स्वतः उपसरपंच, मी आणि आमचे कर्मचारी इथे आलो आणि पाणी तोंडात घेऊन बघितलं तर ते अतिशय प्रचंड कडू होतं की त्याच्यामुळे एखाद्याला रोगराई की एखाद्याचा जीवही जाऊ शकतो त्या पाण्यामुळे. तर गावात पूर्ण गावामध्ये हा पाणी, वॉटर स्कीमचं पाणी हे केला जातो, वापरला जातो. तर त्याच्यानंतर आम्ही इथे येऊन बघितलं तर तो पूर्ण पाणी कडू होता. त्या पाण्याचं आम्ही थोडं हे टेस्टिंगला पण घेतलं. तर याच्या आधीही आम्ही ग्रामपंचायतीत गेल्यानंतर याच्यावरती काय डिसिजन घ्यायचा असं ठरलं, तेव्हा आम्ही अर्जंटली मिटिंग लावली. तेव्हा आम्ही मागच्या कमिटीच्या, म्हणजे ज्या 5 वर्षापूर्वी जी कमिटी होती, तर त्यांच्याकडून पणही वेळोवेळी असा प्रकार कंपन्यांकडून घडला होता. तर त्यांना वेळोवेळी अर्ज दिलेले आहेत, तरी पण याच्यावरती काही कारवाई झाली नाही आहे. आणि इथे गावातलेच नाही तर बाकीच्या गावातले सुद्धा लोक येऊन हे करतात की कपडे धुण्यासारखं, की ज्यांच्याकडे पाणी टंचाईग्रस्त भाग आहे, तर मग इथे उपलब्ध असणारा साठा हा इतर लोकांनाही त्याचा उद्भव होतो. तर मग कंपन्यांनी असं न करता केमिकल वगैरे आणि पावसाचा, म्हणजे पावसाचा हे साधून, संधी साधून केमिकल सोडला जातो. आणि 2 दिवसात नंतर आम्ही चेक केलं की पाणी कडू लागतंय, म्हणून आम्ही हे केलं की बाबा आता काय करायचं, तर त्याच्यावरती आम्ही मागचे रिपोर्ट बघितलेत. आता त्याच्यानुसार आम्ही सर्व विभागांना अर्ज करतोय की यांच्यावरती शासनाकडून जास्तीत जास्त कारवाई होण्यात यावी आणि परत असं न करता, कारण जर गावामध्ये लहान मुलांसकट पाणी हा वापरतात, कारण नारंगी गावाला दुसरा पाण्याचा उद्भव नाही आहे, तर पूर्ण गावात लहान लहान मुलं आहेत ती या वॉटर स्कीमचं पाणी तोंडात सुद्धा घेतात. त्याच्यामुळे काय झालं तर त्याला जबाबदार कोण राहणार? हा शासनाला आमची मागणी आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने आणि सरपंचाच्या वतीने मी जास्तीत जास्त म्हणजे विनंती करते की याचा लवकरात लवकर शोध घ्यावा की कोणत्या कंपनीने हे केमिकल सोडलेलं आहे आणि त्यांच्यावर कारवाई होण्यात यावी, एवढंच सांगेल. धन्यवाद.